बोल. काल वंचितचे अण्णा जाधव
विकास अण्णा विकास जाधव.
यांनी विकास जाधव वि- विकास जाधव यांनी मोर्चा आणला.
अण्णा प्रेमाने म्हणतात, आता प्रेम नाही.
लोकशाहीमध्ये मोर्चा काढण्याबद्दल कोणाचं दुमत असता कामा नये, परंतु मोर्चा काढल्यानंतर त्यांनी गैरसमजातून तो मोर्चा काढला, मुद्दा एक. आणि मुद्दा क्रमांक दोन, त्यांनी मोर्चामध्ये ज्या ज्या शिव्या दिल्या त्या पूर्णतः अ असंवैधानिक शिव्या आहेत, म्हणजे ते शिव्या होऊ शकत नाही. तर त्या संपूर्ण शिव्यांमुळे भास्कर जाधव हे संपूर्ण महाराष्ट्राचे ब- नेते आहेत, म्हणजे आमच्या पक्ष पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्राची त्यांच्यावर निवडणुकीची संपूर्ण जबाबदारी होती. कोकणचे नेते आहेत, गुहागरचे विद्यमान अ, त्या आमदार आहेत आणि अशा लोका लोकाभिमुख जो लोकप्रतिनिधी आहे अशा माणसाला जाणीवपूर्वक बदनाम करण्यासाठी, त्याला राजकीयदृष्ट्या अडचण आणण्यासाठी आणि त्याला कुठेतरी एका विशिष्ट जातीच्या समोर त्याला म्हणजे कुठेतरी त्यांची मानहानी व्हावी अशा प्रकारचा तो संपूर्ण मोर्चा होता. आणि आणि ह्या मोर्चामध्ये त्या लोकांनी ज्या शिव्या दिल्या या संदर्भात पोलिसांना आम्ही काल जाऊन आलो, त्यांनी काही लोकांवर गुन्हा दाखल केला आहे, काही लो- लोकांवर आज आता आज आम्ही निवेदन जसं इथे देतो ते तसं तिथे जाऊन देतोय, ते उर्वरित काम पोलीस करतील. परंतु आपल्याकडनं आम्हाला साहेब अशी अपेक्षा आहे की असे जे मो- मोर्चे निघतात तर हे जेव्हा मोर्चे जेव्हा तुम्ही प- परवानगी मोर्चाला दिलीत की नाही दिली इथलं माहिती नाही, पण पोलीस स्टेशनने दिलेली नाही. जर हा अशा
आमच्याकडून परवानगी नाकारण्यात आलेली आहे. तुम्ही पेपरलाही वाचला असेल.
ठीक आहे, हो हो मग ते- ते- जेव्हा जेव्हा असे मोर्चे निघतात तर अशा अ- असंवैधानिक जे शिव्या देणारी लोक आहेत ह्यांना कुठेतरी वचक बसला पाहिजे.
हो हो हो.
आपल्या चिपळूण तालुक्यातली किंवा चिपळूण गुहागरमधली जो जातीय सलोखा आहे तो व्यवस्थित राहिला पाहिजे. आणि हा सलोखा आजपर्यंत आता तुम्हाला म्हणते ते अडीच तीन वर्ष झाली कुठे अशा प्रकारे अ, व- वर्तणूक किंवा वागणं किंवा बोलणं झालेलं नाही. जवळजवळ दोन ते तीन इलेक्शन होऊन सुद्धा गेले असेल आपल्या मार्गदर्शनाखाली. पण असं सगळं होत असताना हा जो कालचा मो- अ, जो मोर्चा निघाला हा चिपळूण शहराला नव्हे, चिपळूण तालुक्याला, गुहागर तालुक्याला काळीमा फासणारा मोर्चा आहे. आणि आमच्या सगळ्यांच्या भावना अतिशय कडक आहेत. फक्त आता काय झालंय की शेठ म्हणाले की को- कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण कायदा सुव्यवस्था बिघडवायची नाही, त्यांनी बिघडवली म्हणून म्हणून हा स- सगळा मॉब आहे पूर्ण शांत आहे. याच्या आधीची दगडफेक वगैरे हा सगळा विषय तुम्हाला माहिती आहे किंवा तू तुम्ही तो सगळा टीव्हीवर वगैरे बघितलेला आहे. इतक्या संतप्त भावना सगळ्यांच्या झालेल्या आहेत म्हणून आणि ह्या संतप्त भावना ह्या लिखाणाच्या माध्यमातून आम्ही तुमच्या पण आणून देतोय. म्हणून ही सगळी मान्यवर मंडळी इथं आलेली आहे, ते निवेदन तुम्ही स्वीकारावं आणि आणि ते त्याच्यानंतर उर्वरित जी कारवाई आहे, जी अपुरी कारवाई झालेली आहे ती कारवाई पूर्ण करावी.
साहेब, भास्करराव जाधव जिल्हा परिषद विरो- विरोधी पक्ष नेते, ते गेले आठ टर्म आमदारकी म्हणून त्यांनी आम- विधानसभेमध्ये या विभागाचं नेतृत्व केलेलं आहे.
आणि जो काही प्रकार घडलाय किंवा सांगितलं जातोय त्याला कुठलाही पुरावा नाही. आणि आम्ही सर्व पण कार्यकर्ते गेले वीस पंचवीस वर्ष भास्कररावांबरोबर काम करतोय. भास्कररावांनी सर्व जाती धर्माच्या सर्व लोकांना बरोबर घेऊन आज आम्ही देखील बहुजन समाजाचे अनेक कार्यकर्ते आहोत, आज अनेक मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते आहेत, अनेक समाजाचे कार्यकर्ते, वेगवेगळ्या समाजाचे कार्यकर्ते आहेत, आरक्षणामधले कार्यकर्ते आहेत, या सगळ्यांना घेऊन बरोबर जाणार असं एक नेतृत्व आहे. निवडणुकीच्या राजकीय हेतून त्यांना आज बदनाम केलं जातंय, कारण की विरोधी पक्षनेते आज तुम्ही बघितलं तर विधानसभेमध्ये की प्रभावी विरोधी पक्षनेता म्हणून काम करणारे भास्करराव आहेत. निवडणुकीच्या कार्यका कार्यकालामध्ये त्यांनी ज्या ज्या काही गोष्टी घडल्या असं म्हणतात त्याला कुठलाही ठोस पुरावा नाही. आज ते जे सांगतात की बा गुन्हा दाखल करा, तर एकही पुरावा पोलिसांकडे नाही, काही कोणाकडे नाही. आणि मुळात आमचं म्हणणं अशा प्रकारचं कुठलं वक्तव्य भास्कररावांनी केलेलं नाही. असं असताना आम्ही तर खरं तर साहेब अभिनंदन करीन की काय समाजाचं की आमच्या इथले जे स्थानिक समाजाची जी मंडळी आहेत त्या सगळ्यांनी या विषयाला विरोध केला की या मोर्चाला विरोध केला की अशा पद्धतीचा मोर्चा व्हायला नाही पाहिजे.
खरं आहे.
आणि खरोखर या सर्व आमच्या चिपळूणमध्ये दोन्ही समाजामध्ये एक चांगला सलोखा आहे. आज जर साहेब आज शे दीडशे लोकांनी काल कोणत्या प्रकारे परवानगी नसताना जे भास्करराव असेल त्यांना आयुष्यात बोलले, आम्ही शिवसैनिक आहोत, आम्ही केसला घाबरत नाही, आमच्या अनेक गुन्हे आणखी चार गुन्हे होतील, आम्ही देखील त्याच पद्धतीने उत्तर देऊ. ते दीडशे लोक घेऊन होतं, आम्ही हजारो लोक घेऊन उतरू, रस्त्यावर उतरू आणि मग तो काही त्यातनं जे काही निर्माण होईल त्याला प्रशासन जबाबदार राहील. आणि प्रशासन त्यांना जर जर त्यांना परवानगी नव्हती तर त्यांचा काल उद्या अटकाव करायला पाहिजे, का मोर्चाच होऊन द्यायला नाही पाहिजे साहेब.
मोर्चा होताच का त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे.
साहेब मोर्चा मोर्चा
प्रशासन का गप्प बसतंय?
त्यांना अडवलं पाहिजे. आज आपण मंत्रालयाकडे जात असताना असे मोर्चे अडवले जातात, एका माजी मंत्र्याच्या विरोधात अशा पद्धतीचं वातावरण क्रिएट होतात. आणि आज ज्या वेळेला तिथली परिस्थिती अशी आहे की आपण जमावबंदीचा आदेश असताना असं होतोय आणि वातावरण बिघडवण्याचा एक जातीय याच्यातून एखादी समीकरण का भडका होऊ शकतो हे माहीत असताना आपल्या प्रशासनाने कुठलीच ऍक्शन घेतली नाही.
नाही, आपण
आपल्याला अडवायला पाहिजे होतं त्यांना. त्यांना तुम्ही कसं काय
साहेब आमचं तर आमचं तर साहेब असं म्हणणं आहे, एक मिनिट, आमचं म्हणणं असं आहे ना की कोणतीही ताकद आहे की त्यांना चालवते की सामाजिक सलोखा सलोखा बिघडून इथं वातावरण बिघडवण्याचं काम करतात.
भाषण केलं मला सांगा बरं, हे हा काय साधा मोर्चा
साहेब, आता ज्यांच्या नेतृत्व ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज आज आम्ही इथे आपल्याकडे आलोय, आमचे तालुका पण आमचे प्रशांतजी यादव साहेब आहेत, महाविकास आघाडी म्हणून आम्ही इथे आलोय. शिवसेनेची ताकद आहेच पण महाविकास आघाडी म्हणून जेव्हा एकत्र येतोय, सगळ्यात महत्वाचा मुद्दा साहेब काढला त्यांनी, आम्हाला प्लीज त्याचं उत्तर द्या.
बाकी काय?
आपलं अभिनंदन आहे की आपण म्हणालात की आम्ही त्या मोर्चाला परवानगी दिलेली नव्हती, जमावबंदी होती. या दोन गोष्टी असताना बहादूर शेख पासून पोलीस संरक्षणामध्ये शिवीगाळ करत संपूर्ण रस्त्याने लोकांना ऐकणाऱ्यांना लाज वाटत होती. अशा पद्धतीने मोर्चा असताना आता यादव साहेब म्हणाल्याप्रमाणे बहादूर शेख पासून दहा शंभर पावलं चालल्यानंतर जरा का साहेब अडवण्यात आलं नाही, एवढं कृपया आम्हाला सांगावं, मग आपण पुढची चर्चा करू.
आणि साहेब दुसरं
उत्तर घेऊ.
बाबा, दोन मिनिटं बाब्या.
रॅली काढून.
विषय असा आहे साहेब, हे कोणतरी ना मुद्दाम त्यामध्ये खडा टाकून म्हणजे तुम्ही शिवाय द्या त्या आणि आम्ही मग शिवसैनिक चिडलो की तिथं मारामार व्हावी, मारण व्हावी, हे हेतू पुरस्कार आहे की आम्ही संयम राखला, आम्ही आम्ही- आम्ही कधीही मानगडी करू शकतो, पण आम्हाला सांगण्यात आलं होतं हे काय नाही, जाऊ दे शांत.
आम्ही जर संयम राखून
आता हे जे मगाशी प्रश्न जातो म्हणाले की आपण तो मोर्चा आपण का थांबवला नाही का पोलिसांनी का थांबवला नाही? आपण एकदा आम- आम्हाला सुद्धा अ, पत्र येतं की अ, आमच्या घरी पत्र येतं की तुम्ही असं असं करू नका, आम्ही शांततेत तो विषय संपवतो. मागं मोर्चा काढला होता, उद्धवजींनी स्पष्ट सगळ्यांना आदेश केला की असे मोर्चा काढायचे ना, आम्ही थांबवले. मग हे असं का घडतं? म्हणजे मुद्दाम दंगली घ- घडवायची आहेत का?
नाही, पहिलं आपण जे काही दहा तारखेला एक मोर्चा होता आणि बारा तारखेला, त्या दोन्ही मोर्चाला पहिल्यांदा पोलिसांच्या एन ओ सी मिळाल्या होत्या आणि आपण दोन्हीला परवानगी दिली होती. त्याच्यानंतर पोलिसांनी त्या तो काही जो काही गुन्हा झाला असेल त्याच्यातले आरोपी पकडले आणि त्याच्यातले जे काही त्यांच्या तपासात काय गोष्टी त्यांच्या त्यांच्या असतील त्यांनी त्या या मोर्चाला त्यांनी परवानगी देऊ नये अशा पद्धतीचं पत्र आपल्याला दिलं. आपण दहा तारखेलाच या परवानगी दहा तारखेला या मोर्चाला परवानगी नाही या पद्धतीचं परवानगी आपण नाकारलेली आहे, पोलिसांना नाही दिली. आता त्यातही त्यांनी काढल्यानंतर त्यांना कुठले कलम लावता येतील आणि म्हणजे कठोर कशी कारवाई करता येईल पोलिसांशी आम्ही ते चर्चा करू की याच्यामध्ये हा मोर्चा कशा पद्धतीने का निघाला आणि
नाही साहेब, हे तुमचं
हो साहेब, हे काळ एक लक्षात घ्या, म्हातारी मेहनत सुटलं नाही, काळ सोगावला साहेब, काळ सोगावला.
पोलिसांनी स्पष्ट भूमिका घेतली ना.
प्रमुख भूमिका का नाही घेतली?
साहेब, एक मिनिट.
एक मिनिट, एक मिनिट.
आपल्याकडून परवानगी नाकारली, बरोबर आहे. परवानगी नाकारल्याची प्रत पोलीस स्टेशनला गेली.
हो.
पोलीस स्टेशनला प्रत गेल्यानंतर ज्या ठिकाणून मोर्चाला सुरुवात झाली त्याच ठिकाणी तो मोर्चा थांबणंच गरजेचं होतं. तो मोर्चा तो मोर्चा तुम्हाला तुम्हाला त्यांनी कालच संध्याकाळी सादर करायला हवं होता ना.
पोलिसांकडून तो अहवाल घेईल की तुम्ही थांबवला का नाही?
हा मुद्दा एक झाला.
यादव साहेब बोलतोय.
तुम्ही जे अहवाल सांगता, तुम्ही किती क्विक डिसिजन घेऊ शकता याची मला कल्पना आहे. आतापर्यंत तुम्ही घेतलेले आहे. ही गोष्ट काही तुमच्या नजरेआड नजरअंदाज करण्यासारखी नव्हती आणि तुम्ही करणारे नाही, पण तुम्ही घेतलीत. मी निश्चितपणे तुम्ही घेतली म्हणजे तिथून चालत तिथपर्यंत येतो. एखाद्या समाजाच्या विरोधात, एखाद्या नेत्याच्या विरोधात अशी बदनामी करत शिवीगाळ करत येताना
साहेब, कालचा आता आम्ही संयम ठेवला ना, जर संयम आमचं सुटलं असतं काय प्रकार घडला असता, तर मोठं वळण लागला असतं ना.
साहेब, आम्हाला साहेब आम्हाला पन्नास फोन आले, तुम काय तुमच्या नेत्यांना शिव्या जातो, तुम्ही काय झोपलेत काय?
मला सांगा,
म्हणजे कुठे पिसवायचा विषय आहे ना आणि चिडले असते तर मग तेवढ्याला पडलं असतं.
तुम्ही येणार आहे, तुमच्यावरती अडचण आली, आम्ही उभे राहणार आहे. अशा परिस्थितीमध्ये ही ज्यावेळी गोष्ट घडते तर तुम्ही साधारण लगेच ऍक्शन तुम्ही डीवायएसपी ला बोलायला पाहिजे होतं की आता कसं काय चालत आलाय म्हणून. आज तुम्ही अहवाल मागताय,
शांततेत मोर्चा काढला असता हो साहेब.
तुम्ही आम्हाला दुसऱ्या मिनिटाला लगेच फोन करून सांगा, निवडणुकीच्या
आणि साहेब, ज्या ज्या मुद्द्यावर मोर्चा काढतात ना, विषय काय?
या मोर्चामध्ये
एक- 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 बोला.
या मोर्चामध्ये एवढी शिवीगाळ होत होती आणि तरी तो मोर्चा अडवला का?
साहेब, लोकांनी व्हिडिओ काढून आम्हाला पाठवले, शूटिंग पाठवली लोकांनी. हे बघा, शिव्या देतात.
ठीक आहे, मी
हे बरोबर नाही ना.
बाळासाहेब, साहेब, हे झालं चिपळूण मधलं.
पोलिसांना मी
रामपूर गुडापाट्यावरती तिथे उतरून ते श- शिवीगाळ करत होते, घोषणा देत होते. तिकडनं सात ते आठ गाड्या, एक मिनिट फैसलजी, एक मिनिट, सात ते आठ गाड्या पुढे, सात ते आठ गाड्या पुढे, ह्याची गाडी पुढे आणि पोलिसांची व्हॅन मागे.
शेकडो माणसं आहेत बाहेर, उघडा बघा.
मग तसं असं वाटत होतं की यांना संरक्षण पोलीस देत आहे.
नाही, नाही.
आज आमच्या लोक जमले होते, त्याचं आम्ही जर कुठं काही केलं असतं तर गुडा रामपूर पासून आले ते.
काय झाला तर मी ॲट्रॉसिटी हा हेच हेतू होता.
नाही नाही, तुम्ही हे चालू असताना, रस्त्यानं येत असताना तुमच्या
अठराशे आपल्याला बोलून कार्यकर्ता आम्ही आहोत की खायला ते काय केलं विषय.
आपण परवानगी त्यांची इमिडिएटली त्यांचं पोलिसांचं पत्र आलं की इमिडिएट आमच्या कार्यालयामार्फत परवानगी नाकारली. आता कसा मोर्चा काढला त्याचा
तुम्ही नाकारल्यानंतर तिथं जाऊन डीवायएसपी सांगतो की प्रांताने असं असं नाकारलंय, तुम्ही इथनं जाऊ शकत नाही, ते कसं काय?
दोन तास मोर्चा चालतो, मोर्चा कसला? शिव्यांची लागवड.
तुमच्या तुमच्या सहीनं नाकारल्यानंतर गाडी होऊ शकतं का
पण आता प्रांत साहेब, आता आता विनोद झगडे म्हणाल्याप्रमाणे आमचा चिपळूण मधील कोणी बौद्ध बांधव यामध्ये सहभागी नव्हता, म्हणजे ही बाहेरनं आणलेली माणसं होती. साहेब, गुन्हे पण दाखल करताय, कोकण गुन्हे व्हिडिओ शूटिंग आहे साहेब, माणसं टिपून माणूस आणि माणसावर गुन्हा आला पाहिजे, ही पद्धत नाही साहेब. चिपळूणात हे प्रकार होता का म्हणे?
साहेब, ही गोष्ट
सगळ्या ऐक ना, सगळ्या व्यक्तीवर याच्यामध्ये गुन्हा आपण दाखल करण्याच्या पोलिसांना तर हेच देऊ, त्यासोबतच पोलिसांचा हा अहवाल देऊ की तुम्हाला परवानगी येत नसताना दोन तास जर
तुम्ही पोलिसांवर ऍक्शन घ्या ना मग.
साहेब, आमचा बघा, साहेब, आमचा
हे असं साहेब सांगताय.
पोलिसांवर
साहेब, आमचा प्रशासनाचा आरोप आहे, प्रशासनाच्या वतीने हा झाला मोर्चा. दोन घटना अशा घडल्या. फैसलभाई, एक मिनिट.
राज्य राज्य शासनाची काय फूस आहे का तुम्हाला? राज्य शासनाने तुम्हाला सांगितलंय का?
मला फूस असती तर आम्ही
हे चुकीचं उत्तर आहे.
तर मग काय घडलं?
साहेब, दोन प्रकार दोन प्रकार अशी घटना आहे.
मोर्चा निघालाच कसा पण? एक मिनिट, एक मिनिट. क्लिअरली सांगतो की त्याच्यामध्ये जर राज्य शासन किंवा कुणाचे काय असतं तर आम्ही नाकारली नसती ना परवानगी.
साहेब, एक- एक एक गोष्ट साहेब, एक गोष्ट साहेब, एकच गोष्ट नमूद करा, मोर्चामध्ये लोक किती होती?
दिलेली परवानगी आम्ही नाही, मला काहीच माहित नाही.
तुम्हाला अहवाल द्यायला हवा होता.
नाही, नाही, मोर्चा
द्यायलाच हवा. ऐका ऐका ना, as a as a one forty फोरचे सेक्शनचे अधिकारी तुम्ही आहात कलेक्टर नंतर, मग पोलिसांनी तुम्हाला तात्काळ अहवाल द्यायला हवा होता. तुम्ही दिलेल्या पत्राचं किंवा तुम्ही दिलेल्या निर्देशांचं उल्लंघन झालंय, त्यामध्ये लोक किती होते? एवढ्या लोकांना, एवढ्या पोलीस प्रशासनाला आवरणं अवघड नव्हतं. याचा अर्थ काय पोलीस प्रशासन सामील होतं की काय, अशी आता शंका यायला लागली ना.
नाही, नाही, पोलीस
ताबडतोब तुम्ही काल संध्याकाळी काल संध्याकाळी आपल्या स्तरावर ताबडतोब त्यांच्या तुम्ही प्रशासनाचे इथले प्रमुख आहात, तुम्ही ताबडतोब त्यांचा येऊन त्यांच्यावर ऍक्शन घ्यायला हवी होती ना.
कारवाई हो, संतोषजी.
आमच्या निवेदनाने आमची वाट कशाला आपण त्यांनी दाखल केली.
मी आज पत्र
संतोषजी, एकशे चव्वेचाळीस कलम कलम होतं ना, आणि पोलिसांनी जर त्याचं पालन केलं नाही ना तर त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार?
तेच मी म्हणतोय ना, पोलीस प्रशासनाला ताबडतोब तुम्ही पोलीस प्रशासनाची काल बैठक घ्यायला सांगितलं होती.
त्यांच्यावर कारवाई तुम्ही काय करणार? दोन प्रकार आहे का, दोन प्रकार झाले ज्याचा आम्ही आज सगळे भोगतोय. एक म्हणजे नारायण राणेंचा जो निलेश राणे केलं प्रकरण, प्रशासनाने जाणीवपूर्वक त्याला कारवाई संमती दिली.
होय, आता अनायासे जरा जरा हा विषय कॅमेऱ्याच्या बाहेर घ्या.
सभा कुठे होती? गुहागरमध्ये तिथे केलं. आता हा दुसरा प्रकार आहे.
रिक्वेस्ट होती, रिक्वेस्ट होती एक रिक्वेस्ट.
असताना अनेक म्हणजे वेगवेगळे प्रकारचे बॅनर लागले असताना
मी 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 फक्त मध्ये बोलतो, परवानगी दिलेली नाही आपल्याकडे रायटिंग मध्ये आन्सर आहे
नव्हती नव्हती.
परवानगी नव्हती तरी पण मोर्चा आला.
याचं, तरी आणि तरी सुद्धा त्यांच्यावर ऍक्शन नाही.
माझं म्हणणं असं वारंवार, आणि आजचा जो प्रकार आहे ज्यामध्ये तथाकथित जे जो प्रकार घडलेला नाही तो प्रकार घडला असं दाखवून ज्या पद्धतीचे काही काही ठराविक लोक जे काही विषय करतायत तर त्यांना देखील परवानगी नसताना जे करतायत त्याला माझं स्पष्ट आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये आमच्या विरोधात प्रशासन त्यांना कायम पाठीशी घालते किंवा त्यांना ताकद देते असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि जर हे परवानगी नसताना जर जर मोर्चा झाला तर त्या लोकांना कारवाई तर होणारच आणि व्हायलाच पाहिजे. पण पोलिसांनी जर आपले कर्तव्य निष्ठा दाखवून काम नाही केलं तर त्यांच्यावर कारवाई काय करणार, त्याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्या.
आणि साहेब त्याच्यात जवळजवळ ऐंशी टक्के लोकांनी आपल्यावर माहिती ती आली असेल, ऐंशी टक्के ह्या समाजातील लोकांनी त्यांना विरोध केला. त्यांच्या लक्षात आल्या त्या गोष्टी, त्यांनी समजावून सांगितलं की हा निव्वळ विकास जाधव हे निव्वळ काहीतरी स्टंटबाजी करतायत, म्हणून त्या लोकांनी जाहीर पत्र काढलं आणि त्याला विरोध केला, ते लोक सामील नाही झाले. आज जे शंभर नाही दीडशे आले ना, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जवळजवळ नाही म्हटलं तरी तीनशे साडेतीनशे चारशे लोक झाली असती, पण त्या लोकांनी विरोध केला आणि ते लोक बाजूला राहिले.
आमच्या इथे सर्व समाज संघटनेने ठराव केला. आमच्या देखील तालुक्यात
आणि हे हे समाजकंटक आहे ते लोक, यांनी मानलं नाही, यांनी कायद्याला सुद्धा मानलं नाही त्यांनी.
नाही, तेच सांगतो की त्याच्या त्याच्यासाठी जेव्हा या गोष्टी लक्षात आल्यानंतर आम्ही म्हणजे इमिडिएट परवानगी नाकारलेली आहे.
जर परवानगी नाकारली, परवानगी
नाही, एक मिनिट साहेब,
ऐकून घ्या ना, आता विषय आता विषय येतो की परवानगी नसताना ज्यासाठी त्याच्यासाठी जेवढी म्हणजे कडक कलम लावता येतील तेवढे आपण लावू कडक.
नाकार प्रशासन भाषण केलं त्यांनी.
पण साहेब आम्ही आता निवेदन देतोय, पण विषय असा झाला असता जर ह्याच परिस्थितीमध्ये त्यांनी ज्यावेळेला शिव्या द्यायला सुरुवात केली परवानगी नसताना सुद्धा, आणि जर भास्कररावांचे हे कार्यकर्ते आम्ही आज आज आलो त्याच्यामध्ये तीस टक्के तरी लोक त्या समाजाची लोक आहेत आमच्याबरोबर कार्यकर्ते, पण आणि जर तो रुद्ररूप धारण आणि तिथे जर प्रकार काही घडले असते तर काय करणार होतो आपण जमावबंदी असताना.
आणि
तो विषय राहिला.
त्याच्यामुळे आपण
बघा आमचं आमचं म्हणणं आता आहे,
महोदय, आता आता बाकी बसा, दोघं माझ्या उत्तर घ्या.
माझं म्हणणं आहे एकशे चव्वेचाळीस कलम असताना मागच्या तीन घटना अशा आहेत, पोलिसांनी साहेब एक मिनिट, पोलिसांनी याच्यावर कारवाई केली नाही, तुमच्या पण आदेशाचं पायमल्ली आलेली आहे पोलिसांकडनं, तर पोलिसांवर काय कारवाई होणार ते सांगा तुम्ही आम्हाला.
एक एक मिनिट बघा, पहिली गोष्ट काय आहे की पोलीस तुम्ही जे सांगताय किंवा प्रशासन सांगताय ते जर यात कोण असतं तर परवा दिवशी पोलिसांनी इमिडिएटली एनओसी नाकारली आणि आम्ही पण परवानगी नाकारली. हे ऐकलंय ऐकून घ्या ना,
पोलिसांनी नाकारलीच आहेत ना, पण पोलीस भाषण करतायत,
हा पकडले करायचा ना
सगळे साहेब ऐकून घ्या जरा.
पोलीस स्टेशनवर भाषण करतात, पोलीस स्टेशनवर भाषण करतात ते.
नाही नाही, सगळ्यांना बोलायला संधी दिली सगळे साहेब.
पोलिसांच्या समोर त्यांनी भाषण केलं साहेब.
एक एक मिनिट, सगळ्यांना बोलायला संधी दिली. तुम्हाला ऐकायचं असलं तर ही पहिली गोष्ट ते ते केलेलं आहे. आणि या तपासातल्या पण काही गोष्टी ह्या ज्या त्यांनी त्यांची जी पहिली मागणी होती की एक महिन्यापासूनची मागणी की ह्याच्यासाठी अॅट्रॉसिटी गुन्हा करा, हे करा, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई पोलिसांनी त्याच्या सांगण्यावरून किंवा त्यांच्या खोट्या आरोपावरून केलेली नाहीये. हे हे पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे की त्याच्यातले आरोपी अटक घेतलेले हळूहळू त्याच्यातल्या पुढच्या गोष्टी समोर येतील की ज्याच्यामध्ये काय सत्यता आहे ती बऱ्यापैकी काही लोकांना कळली असेल, ती सत्यता आणि कुठपर्यंत ती जाऊ शकेल ह्या सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित तपास सुरू आहे.
साहेब, आम्हाला या सगळ्यामध्ये एकच विषय आहे की आतापर्यंत तुम्ही प्रत्येक वेळेला प्रत्येक क्षणी योग्य वेळेला योग्य डिसिजन घेतला.
त्या
कालच्या वातावरणाची आपल्याला कल्पना होती, प्रशासनाला कल्पना होती. अशा पद्धतीचं वातावरण दूषित करण्याचं जे चित्र आहे हे कित्येक दिवस रंगवलं जातं हे आपल्याला माहीत होतं. आमचं म्हणणं होतं की पोलीस स्टेशनच्या बाहेर सुद्धा जर ते भाषण करत असेल तर तिथल्या तिथे अटकावायला पाहिजे. काय होतं की या सगळ्यांची कुणीतरी अशा पद्धतीच्या उठून उठला कोणावरती करत गेला तर ही आपली संस्कृती नाही, तुम्ही आतापर्यंत करून दिले नाही, म्हणून आम्ही आज
साहेब आता
नाही नाही नाही
तुमच्या इथे
आमच्या नेत्यांनी लोकांना आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं संयमी टाका म्हणून.
नाही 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 मला साहेब काय आता ते
जर सांगितलं नसतं ना तर कालचा प्रकार वेगळा होता, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगळ्या प्रकारचा मेसेज गेला असता आणि जे सामाजिक
नाही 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 ऐकून घ्या, मी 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 इमिडिएट नाही
आम्ही पण तयार होतो.
कालवड कधी लागलं नाही चिपळूणमध्ये ते लागलं असतं साहेब.
नाही इमिडिएट इमिडिएट डीवायएसपी नाही नाही
कमीत कमी तिथं थांबवायला सांगितलं असताना तुम्हाला परवानगी नाही आहे, तुम्ही थांबलं पाहिजे, ही कारवाई करता येणार नाही, अशी
आणि साहेब पोलीस स्टेशन भाषण करतात, ते पोलीस स्टेशन जाऊन भाषण करतात
नाही नाही इमिडिएट
आमची
म्हणजे तुम्ही म्हणजे ते कायदा मानतात की नाही?
पोलिसांना नाही नाही पोलिसांकडून इमिडिएटली अहवाल मागवणार आहे त्याच्यामध्ये की हे मोर्चाला परवानगी नसताना मोर्चा झालाच कसा नाही, त्यांना भाषण करू दिली कशी.
आमचं म्हणणं तेच आहे.
तेच आहे
नाही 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 तुम्हाला याच्यामध्ये आम्ही मागवून देऊ, त्याचा विषय काही नाही. आम्ही तर कागदपत्री टोटली तुमच्याकडे आहे, सगळ्यांकडे आहे की आम्ही टोटली परवानगी नाकारतो.
साहेब भास्कर भास्करराव जाधवांनी काल संयमी घेऊन कार्यक्रम थांबवलं म्हणून, नाहीतर साहेब का खूप वेगळा प्रकार झाला असता आणि वेगळा मेसेज गेला असता.
आमचं बोलणं पण झालं.
जर त्या त्या मोर्चावर जर उद्या काल दगडफेक झाली असती किंवा समोर जर भानगड झाली असती तर एक वेगळं वळण त्या ठिकाणी लागलं असतं आणि वेगळा मेसेज संपूर्ण महाराष्ट्रात गेला असता.
नाही साहेब, दोन दिवसापूर्वी जेव्हा तुम्हाला आम्ही निवेदन द्यायला आलो, बांगलादेश म्हणजे आमदार होते त्यांना तिकडे आम्ही डीएसपी ऑफिसला गेलो, तिथेही चर्चा झाली. तेव्हा स्वतः डीएसपी बोलले आम्ही परवानगी नाकारली आहे. साहेबांनी विचारलं जर मोर्चा काढला तर काय, आम्ही त्याला त्वरित अटक करणार, आमच्या समोर तुझ्या सांगितलं डीएसपी साहेबांनी, माने साहेबांनी. मग तुम्ही त्यांना अटक का केली नाही? साहेब तेव्हा एवढं बोलले काय साहेब तुमच्यावर दबाव नाही ना वरून, एवढं तो झालं तर नाही आम्ही नाकारलेल्या परवानगी प्रांताने सुद्धा आम्ही सुद्धा त्यांनी जर काढला तर त्याला आम्ही अटक करणार.
आता
मग आम्हाला आमदारांना एक सांगायचं, मग अटक का केली नाही त्यांना?
ठीक आहे, त्यांच्याकडे मी विचारून घेईल ना, त्यांना मी बोलू नाही ना, विचारून घेईल.
नाही, मोर्चा निघावा, जमावबंदीचा जमावबंदीचा आदेश असताना सुद्धा मोर्चे होतात. आपल्या इथे सुद्धा परवानगी नसताना अनेकांनी उपोषण केलं, आपण त्यांना सहकार्य केलेलं आहे. अनऑफिशियली आम्ही तुम्हाला त्यावेळी भेटलेलो आहे काही आपण त्या सावर्ड्यातल्या प्रकरणात. पण ज्यावेळेला अशा पद्धतीचं वातावरण दूषित करणारी शिवीगाळ आणि ती पोलीस स्टेशन समोर अशा ठिकाणी होते आणि एक माजी मंत्री आणि आमदार यांच्या विरोधात होती, त्यावेळी प्रशासन आणि हे बघ्याची भूमिका घेते, याची आम्हाला आम्ही तीव्र म्हणजे निषेध पण आणि नाराजी आहे.
आम्ही पोलीस विभागाला ह्या शब्दात
तुम्हाला परवानगी नाही आणि तुम्ही कायद्याचं उल्लंघन करता, हे पण जायला तुमचा प्रशासनाचा कोण अधिकारी गेला?
तिथंच त्यांना पकड असता ना, तर विषय संपला असता, विषय झाला असता.
कमीत कमी या गोष्टीचं त्यांनी हे तरी करायला पाहिजे.
साहेब, कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांनी आता आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. मुळामध्ये आपणाला माहिती आहे, आपण चिपळूण ओळखता. गेली बत्तीस वर्ष जो माणूस लोकप्रतिनिधी, एकोणीसशे ब्याण्णव पासून लोकप्रतिनिधी आहे, शिवसेनेसारख्या आजही तो पक्ष जहाल आहे आणि नव्वद ब्याण्णवच्या काळात शिवसेना, त्यावेळच्या शिवसेनेचं जे जो माणूस नेतृत्व करतोय, लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय, बत्तीस वर्षात त्या तोडून एखादाही एवढं आक्रमक भाषण करतात ते, पण कधी भाषणामध्ये कोणाच्या विरोधात अशा पद्धतीने असंवैधानिक गेले हो? अशा माणसाच्या विरोधात अशा पद्धतीने मोर्चे निघतात, अशा पद्धतीने गोष्टी घडतात. आता तालुका आमचे म्हणाले दोन तीन वेळा हे प्रकार वेगवेगळ्या माध्यमातून घडतात. आपण सांगताय आम्ही परवानगी नाकारली, परवानगी नाकारली, पण तुम्ही आम्ही नाकारतोय, तू आम्ही मारल्यावर करतो, तू रडल्यावर कर, असा साहेब प्रकार होता का म्हणे? आमचे बा एवढी किती चर्चा केली तरी कमी आहे. आमचं हे निवेदन आपण स्वीकारावं आणि पोलिसांकडनं आम्हाला काय ते ह्या बाबतीत आपण कारवाई व्हावी.
कारवाई व्हावी.
उत्तर आम्हाला कधी देणार ते आम्हाला उत्तर यावं, उत्तर यावं.
त्यांनी कायदा हातात घेतला का झालं कालच?
अरे इकडे जागा कुठे बाप्या? इकडून कुठे गेला? जागा नाही.
मागून एक उंच जे आहेत ते मागे थोडे या.
निवेदनाची दखल घ्या, एवढं माझं फोटो नको.
प्रत्येक निवेदनाची दखल घेतो आम्ही काही.
चल.